ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूर युनिटमार्फत इचलकरंजी येथे एक कारवाई करण्यात आली. सदर कारवाईची पार्श्वभूमी अशी आहे, तक्रारदार याच्या नातेवाईकांची इचलकरंजीमध्ये येथील लंगोटीमळा येथे असलेली 900 स्क्वेअर फुटाची बांधकाम असलेली जागा वडिलांच्या कडून मुलग्याला बक्षीसपत्राद्वारे सातबाऱ्यावरती नोंद करावयाची होती. परंतु सदर ठिकाणी असलेले तलाठी नामे अमोल आनंद जाधव यांनी सदरची मालमत्ता जर नावे करावयाची असल्यास तुम्हाला 5000 रुपये द्यावे लागेल तरच सदरची नोंद होईल असे तक्रारदारास कळवल्याने त्यांनी आमच्याशी संपर्क साधून सदरची तक्रार नोंदवली. आज रोजी सदर तक्रारीच्या अनुषंगाने पडताळणी करण्यात आली आणि पडताळणीमध्ये त्यांनी लाचेची मागणी करून सदरची रक्कम 4000 रुपये स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आलं असून सदरची कारवाई गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. तरी मी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना असं आवाहन करतो की आपल्याकडे कायदेशीर फी व्यतिरिक्त कोणताही लोकसेवक आपल्याकडे लाचेची मागणी करत असल्यास आपण माझ्याशी संपर्क साधावा. माझा संपर्क क्रमांक आहे 9673506555. धन्यवाद.